दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे यांच्यामध्ये विधानभवनाच्या लॉबीमध्ये शाब्दिक चकमक झाल्याचा मुद्दा राज्यभर गाजत आहे. या घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज मागितलं. मात्र ते सीसीटीव्ही फुटेज काही तांत्रिक कारणामुळे रेकॉर्डच झालं नसल्याचं नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं. विधानभवनातील या प्रकारावरून जितेंद्र आव्हाड यांनी राज्य सरकारला फटकारलंय. आता तुम्ही कितीही लपवा, जो बूंद से गयी वो हौद से नहीं आती, अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे.
आपली गेलेली लाज झाकण्यासाठी किती प्रकार करावे लागतात. मी क्लिपिंग मागितलं, बोंबाबोंब झाली, जितेंद्र आव्हाडांनी क्लिपिंग मागितलंय, क्लिपिंग द्या. त्याच्या आधीच शंभूराजे येऊन इथे बोलून गेले, काहीच झालेलं नाही. आणि त्याच्यावरती नीलमताईंनी घोषणा केली की कॅमेराच्या ज्या केबल्स आहेत त्या केबलचं काम चालू असल्यामुळे रेकॉर्डिंगच झालेलं नाही. म्हणजे आतमध्ये जर गणपत गायकवाड एखादा आला असता आणि फायरिंग केलं असतं तर पुरावेच शिल्लक राहिले नसते. म्हणजे हा किती अक्षम्य गुन्हा आहे की विधानसभा चालू होत असतानाच तुमचे कॅमेरे जागेवर पाहिजेत, तर अध्यक्ष म्हणतात कॅमेरेच बंद आहेत. अरे आमदाराचं काय सोनं नाणं चोरीला गेलं, कोणी पाकिट मारलं तिथे येऊन, काय वेगळा प्रकार झाला, तर कितीच पडायचं महाराष्ट्राला हे. पण ह्याचा अर्थ गुन्हा घडलेला आहे, पुरावे नष्ट करण्यात आलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्यामध्ये हे घडलं तोच माणूस येऊन टीव्हीवर सांगून गेला, हो घडलं. आता तुम्ही कितीही सारवासारव करा, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.